राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha आरक्षणाचा मुद्दा फार गाजला होता. मराठ्यांना आरक्षण मिळालं, मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं आणि त्यानंतर मराठा विरुद्ध obc हा वाद सुरू झाला. त्याच मराठवाड्यामध्ये हे सगळं जातीचं वादळ म्हणा किंवा ही जातीची आग आजूबाजूला पेटली आहे. मराठवाड्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्यात, अख्खी मातीच्या माती वाहून गेलेले, लाखो करोड रुपयांचं नुकसान झालेले. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या दारामध्ये गाई गुरं ढोरं बांधली होती, त्या बांधलेल्या जागेवरती, दावणीला बांधलेल्या ठिकाणावरती त्या गायीने आपले जीव सोडलेले आहेत. काही व्हिडिओ बघितलं तर मन अगदी सुन्न होतं. परंतु हे सगळं चालू असताना काल जालन्यामध्ये म मला वाटते laxman hake यांच्यासोबत जो एक कार्यकर्ता होता, पाठीमागच्या वेळेला गेवराई तालुक्यामध्ये laxman हाकेंवरती शिवीगाळ किंवा दगडफेक करायचा ज्यांनी प्रयत्न केला आणि त्यावेळेला तो pawan karvar नावाचा कार्यकर्ता त्यांच्यासोबत होता. त्या pawan करवरवरती काल कुठल्या तरी लोकांनी, गावगुंडांनी जीवघेणा हल्ला केला अशी माहिती समोर येते. मला मा एवढं सांगायचं की जातीची लढाई तुम्ही जातीनं लढा, विचारांची लढाई तुम्ही विचाराने लढा. ज्या वेळेला तुम्ही एखाद्याच्या अंगावरती हात टाकता त्यावेळेला दुसरा देखील तुमच्या अंगावरती हात टाकू शकतो. आपण जर संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना गुंड म्हणत असेल, आतंकवादी म्हणत असेल, तर प्रत्येक हातामध्ये कायदा घेणाऱ्याला आपण तेच म्हटलं पाहिजे. तुम्हाला जर त्याचं कुठली गोष्ट पटली नाही तर तुम्हाला त्या शब्दाने उत्तर देणं फार गरजेचं होतं. परंतु ज्या पद्धतीनं तुम्ही आता अशा पद्धतीनं मराठवाड्यामध्ये आग लावायची कामं सुरू केलेली आहेत, मला वाटतं यामध्ये राज्य सरकारने आणि पोलीस खात्याने खास करून लक्ष देण्याची गरज आहे की मराठवाडा एका बाजूला वाहत असताना, मराठवाडा एका बाजूला पुरामध्ये जात असताना दुसऱ्या बाजूला जातीय दंगली घडवण्याचं कोण षडयंत्र रचतंय का आणि कोण आग लावायचं त्या ठिकाणी काम करतंय ह्याच्या मुळापर्यंत जाणं फार गरजेचं आहे. आणि जर असं होणार नसेल तर मग मात्र असा डाऊट आणि असा संशय आहे की जर यांची मूकसंमती असेल या सगळ्या गोष्टीला तर ह्याचे सूत्रधारे देखील हेच आहेत. कारण गेल्या बऱ्याच दिवसापासून मराठवाड्यामध्ये आग धगधगते, जातीय आग धगधगते आणि त्याचं येणाऱ्या काळामध्ये परिणाम फार भयानक होतील जर अशा पद्धतीचे मूकसंमती देऊन जर हे सगळं डोळे झाकून सुरू ठेवायचं असेल तर. म्हणजे बघा ना, त्या नवनाथ वाघमारेची गाडी जाळली, भले ती गाडी आता पार्किंगच्या बाहेर आपल्याला कुणीतरी उभीच केलेली दिसते, त्या ठिकाणी एक माणूस येतोय, त्या माणसाने ती गाडी अख्खी जाळून टाकली. आणि आता समोर अशी नावं येत आहेत की एक त्या नवनाथ वाघमारेनेच आरोप केला की मनोज जरांगे पाटलांच्या राईट हँडने ती गाडी पेटवली. यामध्ये पोलिसांनी दूध का दूध आणि पाणी का पाणी करणं फार गरजेचं आहे. जो संभ्रम आहे लोकांमध्ये हा संभ्रम दूर करणं फार गरजेचं आहे की तो आरोपी नक्की आहे कोण आणि त्या आरोपीकडनं ती गाडी नुकसान भरपाई करून घ्यावी. जर नवनाथ वाघमारेचा जवळचा कार्यकर्ता असेल, तर इथं स्पष्ट होतंय की कुणाला जातीय दंगल घडवायची आणि कुणाला हे करायची. किंवा मनोज जरांगे पाटलांचा जरी तो कार्यकर्ता असेल तरी देखील ही गोष्ट स्पष्ट होते की नक्की आग कुणाला लावायची आणि मराठवाडा जाळायचा कोणाला, पेटवायचा कोणाला आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा दुवा यामध्ये महाराष्ट्र पोलीस आहेत, त्यांनी या सगळ्या गोष्टींचा छडा लावला पाहिजे. बाकी दुसऱ्या महाराष्ट्र पोलिसांवरती म्हणजे महाराष्ट्र पोलिसांमुळे म्हणा किंवा मुंबई पोलिसांमुळे अख्ख्या मुंबई पोलिसांना म्हणणं फार चुकीचं होईल, परंतु मुंबई पोलिसांमधल्या एका पी एस आयमुळं अख्ख्या मुंबई पोलिसांची मान शर्मेने खाली गेल्यासारखे झाले. एक व्हिडिओ आहे, व्हिडिओ बघा तुम्ही, दुसऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे तुम्हाला सगळे दिसेल आणि वेगळं आपण त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवूया. बाकी मनोज laxman hake यांचा जो कार्यकर्ता आहे pawan karvar, याच्यावरती जो काही हल्ला झाला आहे हे आपल्या कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही समाजाला न शोभणारे आणि मला वाटते की अशा गावगुंडांना पोलिसांनी तात्काळ पकडणं गरजेचं आहे. कारण जर असं घडत राहिलं तर येणाऱ्या काळामध्ये दोन्ही जमा समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भांडणं लागू शकतात आणि मराठवाडा पूर्ण जातीच्या दंगलीमध्ये पेटू शकतो. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा की नक्की पवन करवरवरती का आणि कोणी हल्ला केला. चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.